हे बघा, आज आपण पातळ पोह्याचा चिवडा करतोय. चिवडा एकदम खुसखुशीत होण्यासाठी, खूप छान क्रिस्पी होण्यासाठी हे पातळ पोहे आपले नेहमीचे असतात ते आणलेले आहेत मी आणि हे चाळून घेतले छान. आणि आता मी हे मायक्रोवेव्हची ताटली आहे त्याच्यामध्ये हे पोहे घालून मायक्रोवेव्हला मी साधारण सुरुवातीला 1 मिनिट आणि नंतर 30-30 सेकंद असं फिरवून 2-3 वेळा घेणार आहे जिथपर्यंत. आणि थोडंसं मीठ घालते, हे बघा ह्याला अगदी थोडं मीठ लावते आणि तेल अगदी थोडंसं लावायचं. हे बघा, अगदी एवढंसं तेल घेतलं आहे मी आणि ते पोह्यांना चोळते आहे सगळीकडनं, त्यामुळे छान भाजले जातात पोहे आणि छान क्रिस्पी होत. हे बघा, मी मायक्रोवेव्हला तुम्हाला दाखवलं, थोडंसं तेल लावून आणि थोडंसं मीठ टाकून मी हे सुरुवातीला 1 मिनिट आणि नंतर 30-30 सेकंद असं दोनदा तीनदा भाजून घेतले. हे थोडेसे ब्राउनिश दिसत आहेत बघा, इथे इथे एवढे भाजून घ्यायचे म्हणजे ते एकदम छान क्रिस्पी होतात. आता हे याला गार होऊन द्यायचे आणि मग आपण चिवड्याची प्रोसिजर करू. आता हे बघा, हे गार झालेले आहेत पोहे. आता तुम्हाला हे दाखवते किती हे छान खुसखुशीत झाले आहेत बघा. हे बघा, हाताने हे केलं तरी त्याचा चुरा होतोय. इतकेच छान क्रिस्पी आणि छान, म्हणजे तो चिवडा अगदी 15 दिवस ठेवला तरी असा छान कुरकुरीत राहतो, अजिबात मऊ पडत नाही. तर हे बघा, असे पोहे मी भाजून घेतलेले आहेत. हे बघा, आता छान आपले पोहे मायक्रोवेव्हमध्ये मी सुरुवातीला 1 मिनिट आणि नंतर साधारण 30-30 सेकंद असे दोनदा तीनदा करून भाजून घेतले आहेत. ते छान क्रिस्पी झालेले आहेत. आता मी त्याच कढईमध्ये एक 10 पळ्या, म्हणजे छोट्या पळ्या आहेत माझ्या टेबलस्पून, तर ते तेल टाकलं आहे आणि मी एक एक करून शेंगदाणे, खोबरं, तुम्हाला काय डाळं असेल तर डाळं किंवा काजू टाकायचे असतील तर काजू, असं सगळं एक एक करत तळून पोह्यामध्ये घालायचे आहे. आता मी प्रथम शेंगदाणे घालते, तेल तापलेलं आहे, तर आता मी शेंगदाणे घालते. एक एक करून तळून घेतलं म्हणजे एकदम आपण घातलं तर म्हणजे खोबरं होईपर्यंत शेंगदाणे काळे पडतात किंवा खोबरं झालं तर शेंगदाणे कधी कधी कच्चे राहतात. त्यामुळे हे एक एक करून मंद गॅसवर छान आतपर्यंत अगदी तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपले छान खरपूस तळून झालेले आहेत आणि आता ते मी काढते आणि मग त्याच तेलामध्ये खोबरं तळून घेणार आहे मी. आता शेंगदाणे छान तळून घेतले ना की अगदी चिवडा शेवटपर्यंत चिवड्यात शेंगदाणे खुसखुशीत म्हणजे चांगले राहतात. त्यामुळे छान मंद गॅसवर तळून घ्यायचे. बघा, आता शेंगदाणे छान झाले, ते काढून घेतलेत. आता ह्या खोबऱ्याचे मी पातळ पातळ काप करून घेतलेत. खूप जाड करायचे नाहीत काप. हे बघा, असे पातळ करून घ्यायचे, म्हणजे मग ते खुसखुशीत आणि छान गुलाबी रंगावर आता आपल्याला ते तळायचे आहेत. आता मी ते खोबऱ्याचे काप टाकून परत मंद गॅसवर छान तळून घेते. एकदम असे काळे नाही करायचे. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता हे खोबरेसुद्धा मी छान असं थोडंसं गुलाबी लालसर रंगावर होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. असं छान तळून घेतलं ना, म्हणजे छान ते खुसखुशीत आणि मऊ पडत नाही किंवा खाताना दाताखाली छान वाटतं. असं हे आता खोबरं सगळं काढून घेते मी आणि त्याच्यातच थोडे मग आपण काजू तळायचे. आता हे काजूसुद्धा किंचित गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आणि हे सगळं अगदी बारीक गॅस करूनच तळून घ्यायचं. अजिबात दुर्लक्ष करायचं नाही ह्याच्याकडे, नाही तर लगेच करपतं. तुम्हाला वाटलं की लाल व्हायला लागलं आहे तर लगेच पहिला गॅस बंद करायचा. आता असं एक एक करून हे तळून ह्या पोह्यांवरच सगळं टाकून घ्यायचं आहे आणि मग नंतर जे तेल राहील त्याच्यामध्ये, त्या तेलामध्येच आपण फोडणी करणार आहोत. आता हे काजू तळून झाले की मी हे काढून ह्याच्यातच फोडणी करते. हे बघा, आता एक एक तळून आपण सगळं ह्या पोह्यावरच घालून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यातच बाकीचे जिन्नस पण मी पोह्यावरच आता घालून घेणार आहे. आता सर्वप्रथम आपण मीठ घालू. आता भाजताना मीठ आपण टाकलं होतं हे लक्षात घ्यायचं आणि त्या प्रमाणात मीठ टाकायचं. कमी झालं तर नंतर घालता येतं, पण जास्त झालं तर चिवडा मग हे होतो, खूप खारट लागतो. ह्याच्यामध्ये आता मी पिठी साखर घालणार आहे. आता ही पिठी साखर दळताना आहे ना, मी त्याला पाव चमचा सॅट्रिक ॲसिड आणि साधारण मोठे टेबलस्पून 3 ते 4 टेबलस्पून साखर आपली घालायची आणि तसं ते दळून घ्यायचं. म्हणजे चिवडा आहे ना, खाताना आंबट गोड असं लागतो, नुसताच गोड लागत नाही. तसंच मी ह्याच्यामध्ये थोडीशी धणेजिऱ्याची पावडर पण टाकते, त्यांनी पण चांगला स्वाद येतो, वास येतो. आणि आपली लाल मिरची पावडर ती पण टाकायची. जरी मिरच्या आपण फोडणीला घातल्या ना तरी लाल मिरची पावडर टाकली ना तर चिवडा खाताना असं एक छान तिखट असं थोडीशी टेस्ट छान लागते. म्हणजे तिखट, आंबट, गोड असा तो चिवडा लागतो आणि मग छान लागतो. तर मी ही लाल मिरची पावडर पण ह्याच्यावरच टाकून घेते. आणि आता हे सगळं आपण चोळून घेऊया आणि मग फोडणी कशी करायची ते दाखवते.
आता हे सगळं मी चोळून घेतलं आहे या पोह्याला आणि हे अर्धा किलो पोहे आहेत. अर्धा किलो पोह्याचा मी चिवडा करते. आता हे तेल उरलेलं आहे, ह्याच्यामध्ये प्रथम आपण मिरच्या टाकू, कारण मिरच्या अशा अर्ध्या झाल्या ना की मग नंतर त्याच्यात बाकीचा कढीपत्ता, तीळ वगैरे जे काय घालणार आहोत ते आपण नंतर घालायचे. आधी मिरच्या आपण करून घ्यायच्या. आता ह्या मी 5 मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून मिरच्या घेऊ शकता. हे बघा, मिरच्या छान अशा लाल गुलाबी रंगावर झाल्या आहेत. अशा तळून घेतल्या ना छान मंद गॅसवर, इथे चिवड्यामध्ये छान क्रिस्पी लागतात, म्हणजे छान होतात. ज्यांना तिखट आवडतं किंवा ते काही लोक मिरच्या पण खातात, कुरकुरीत छान लागतात. आता आपण बाकीचे जिन्नस घालू. आता मी कढीपत्ता टाकते, त्याच्यानंतर तीळ टाकते मी ह्याच्यामध्ये. फोडणीमध्ये तीळ घातले ना तर ते छान कुरकुरीत होतात, छान क्रिस्पी लागतात खाताना, दाताखाली आले की छान लागतात. आता पहिल्या मिरच्या करून घेतल्या ना की बाकीचे जिन्नस आपण टाकायचे. ते तेल तापलेलं असतं त्याच्यामध्ये छान होतं. आता हे टाकते, हिंग टाकते मी. हिंगाचा स्वादसुद्धा चांगला लागतो. आणि मग ह्याच्यामध्ये, ह्या तेलामध्येच मी 1 चमचा भरून हळद टाकते. बघा, आता ही आपली फोडणी झालेली आहे छान. आता फोडणी चिवड्यावर म्हणजे पोह्यांवर नाही ओतायची, तर आपण ह्या फोडणीमध्ये पोहे घालायचे आणि छान कढईमध्ये मंद गॅसवर एक 10 मिनटं चिवडा तो परतत राहायचा. म्हणजे मग तो चिवडा एकदम कुरकुरीत आणि छान शेवटपर्यंत, म्हणजे अगदी 15 दिवस राहिला तरी तो कुरकुरीत छान राहतो, मऊ पडत नाही. आणि डब्यात भरताना एका प्लॅस्टिकच्या, गार झाल्यावर एका प्लॅस्टिकच्या पिशवीत भरायचा आणि मग तो डब्यामध्ये ठेवायचा, म्हणजे डबा पण खराब होत नाही आणि चिवडा पण छान राहतो. आता हे सगळं मिश्रण आपण ह्या तेलामध्ये फोडणीमध्ये मिक्स करूया. हे बघा, चिवडा आता छान मी त्या फोडणीमध्ये घालून सगळा व्यवस्थित हे परतून घेतलेला आहे. आता सगळीकडे त्याला म्हणजे जी आपण फोडणी केली होती हळदीची आणि जे काय लाल मिरची पावडर टाकली होती ते सगळं छान त्याला लागलेलं आहे. तरी पण मी हा असा अजून 10 मिनटं मंद गॅसवर सतत परतत राहणार आहे आणि त्याच्यामुळे सतत म्हणजे थोड्या थोड्या वेळाने परतायचं. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, हा चिवडा अजून क्रिस्पी होतो आणि शेवटपर्यंत तसाच राहतो. आणि त्याच्यात जे आपण टाकलेले मसाले आहेत ते त्याला सगळे छान मिळून येतात आणि चिवडा एकदम टेस्टी लागतो. तर आता मी एक 10 मिनटं परतून घेते त्याला आणि मग आपण बघू.
हे बघा, आपला छान क्रिस्पी चिवडा तयार आहे. आणि मी मिरची पावडर आणि ती काश्मीरी मिरची पावडर असल्यामुळे त्याचा रंग थोडासा लाल दिसतो आहे, पण चवीला अप्रतिम लागतो. ह्याच्यामध्ये मिरची पावडर का टाकते मी, कारण त्याच्यामुळे ना खाताना असा एक तिखट थोडासा चटका ना चिवड्याला लागला की छान लागतो. मिरच्या जरी कितीही घातल्या ना तरी ही मिरची पावडरची चव छान लागते. आणि आपण साखर घालतो आणि थोडं मी सायट्रिक ॲसिड घातले, त्यामुळे आंबट गोड तिखट असं हे खूप छान लागतं. आणि हे बघा, आता मी तुम्हाला एक एक करून आपण सगळं तळून घेतल्यामुळे शेंगदाणे, हे खोबरं कुठेही कच्चं राहिलेलं नाही आहे आणि छान असं सगळं तळलं गेलं आहे. हे काजूसुद्धा बघा छान गुलाबी रंगावर तळले गेले आहेत. त्यामुळे एक एक करून सगळं तळून घेतलं ना की छान तळलं जातं आणि चिवडा तर म्हणजे एकदम क्रिस्पी आणि छान होतो. आणि दुसरं एक तुम्हाला सांगायचं आहे, हे बघा, मी पोहे थोडंसं मीठ घालून तुम्हाला दाखवले त्याप्रमाणे मीठ घालून मी मायक्रोवेव्हला साधारण पहिल्यांदा 1 मिनिट आणि नंतर 30-30 सेकंद हे करून घेतल्यामुळे हे बघा, हे पोहे कुठेही श्रिंक झालेले नाही आहेत, आकसलेले नाही आहेत आणि खूप छान असे अख्खेच्या अख्खे राहिलेत आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. तर तुम्ही पण असं करा, तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह नसेल, आता सध्या ऊन जर तुमच्याकडे असेल, कारण ऊन आता थोडंसं कमी असतं, तर उन्हामध्ये सुद्धा छान वाळवले तरी चिवडा छान होतो. आणि मग काहीच नसेल, म्हणजे ऊन नाही आहे आणि मायक्रोवेव्ह पण नाही आहे, ओव्हन मायक्रोवेव्ह काही नसेल, तर मग मोठ्या कढईमध्ये थोडंसं मीठ घालून पोह्यांमध्ये ते थोडे थोडे करून भाजून घ्या, एकदम टाकू नका, नाहीतर मग ते मध्ये कुठेतरी कच्चे आणि मध्ये छान भाजले जातात असं होतं. त्यामुळे थोडे थोडे करून भाजून घ्या. अगदी तेलाचा थोडासा हात लावायचा, हात म्हणजे अगदी चमच्याने तेल लावायचं आणि थोडं मीठ टाकायचं आणि अशा प्रकारे पोहे छान असं थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. म्हणजे तुमचा चिवडा अगदी 15 दिवससुद्धा छान राहतो. अशा प्रकारे चिवडा करा आणि मला सांगा तुम्हाला कसा वाटतोय तो. धन्यवाद.